नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भगवान गौतम बुद्ध यांच्या काळामध्ये अनेक लोक भगवान बुद्धावर आरोप करत असत. भगवान गौतम बुद्ध हे परोपजीवी आहेत असे अनेक आरोप भगवान बुद्धावर त्यावेळी लावण्यात येत असत. त्यांना लोक म्हणत असत, भगवान बुद्ध हे दुसऱ्यावर आपल्या जीवनाचा भार टाकतात, जीवनपथासाठी स्वतः कष्ट करत नाहीत, असा त्यांच्यावर आरोप होता. तर अशीच एकदा भगवान गौतम बुद्ध मगध जनपदाच्या दक्षिणगिरी इथे एक नाला नामक एक ब्राह्मण गावात वास्तव्याला होते. त्याच समयी तेथे कृषक भारद्वाज हा 500 नांगर कृषीच्या मशागतीसाठी कार्यरत होता. प्रातःकाळी चीवर धारण करून आणि पात्रकरी घेऊन तथागत ब्राह्मण जेथे कार्यरत मग्न होता अशा ठिकाणी सकाळी सकाळी तिथे गेले आणि त्याच्या बाजूला जाऊन उभे राहिले. भिक्षेकरिता त्याला असे पाहून ते ब्राह्मण जोराने ओरडला आणि म्हणाला, हे श्रमणा, मी प्रथम भूमी नांगरतो, नंतर त्यात बीज पेरतो, त्यानंतर अन्न ग्रहण करतो. तू सुद्धा चांगले नांगरले पाहिजेत, चांगले बीज पेरले पाहिजेत आणि नंतरच अन्न ग्रहण केले पाहिजेत. अशा प्रकारचं त्या ब्राह्मणाने भगवान बुद्धांना सांगितले. त्यावर भगवान बुद्ध म्हणाले, हे ब्राह्मणा, मी सुद्धा अन्न ग्रहण करण्यापूर्वी भूमी नांगरतो, बीज पेरतो. श्रमण गौतमाचा नांगर, फाळ, पराणी, जू किंवा बैलगाडी मी कधीही पाहिली नाही आणि तरीही तू म्हणतोस, तू आग्रहपूर्वक सांगतोस की मी सुद्धा अन्न ग्रहण करण्यापूर्वी नांगरतो आणि बीज पेरतो. तू कृषक असल्याचा दावा करतोस, परंतु तुझ्याकडे कृषीला लागणारी साधने दिसत नाहीत. मग तू कशी कृषी करतोस? तू करीत असलेल्या कृषीसंबंधी मला अधिक जाणून घ्यायचे आहे, मला जरा समजून घ्यायचे आहे. त्यावर भगवान बुद्ध म्हणाले, हे भारद्वाज, श्रद्धा हेच माझे बीज आहे, तपस्या ही माझी वर्षा आहे, प्रज्ञा हे माझे जू आणि नांगर आहे, पापभीरुता हा दंड, विचार हे कासरे आहेत आणि दक्षता हा नांगराचा फाळ आणि पराणी होय, असे तथागताने त्याला सांगितले. वचन आणि कर्माची दक्षता आणि संयत भोजनामुळे मी माझ्या कृषीभूमीत तणापासून मुक्त ठेवतो आणि आनंदाचे पीक हाती येईपर्यंत मी सतत प्रयासरत असतो. प्रयत्न हे माझे पुष्ट वृषभ होत, कठोर भूमीवरही पाठ फिरवत नाही, मागे वळत नाही. ते मला शांतीच्या मार्गाने, जिथे दुःखाचा लवलेशही नाही, त्या प्रती नेतात. अशा प्रकारे मी अमर्त्यांची शेती करतो आणि अमर्त्यांचे पीक घेतो आणि जो कोणी माझ्यासारखी कृषी करतो तो दुःखमुक्त होतो. त्यानंतर त्या ब्राह्मणाने काशाच्या मोठ्या पात्रात भगवंतांना खीर अर्पण केली आणि वदला, हे तथागत, हे ग्रहण करावे. तू खरोखरच कृषक आहेस, कारण तू अमर्त्यांची शेती करतोस. परंतु तथागत म्हणाले, धम्मगाथा कथन केल्यानंतर जे प्राप्त होते ते मी ग्रहण करीत नाही, श्रेष्ठजन यांचे समर्थन करीत नाही. तथागतांना हे सर्वथा अस्वीकृत आहे. जोपर्यंत हा धम्मविनय विद्यमान आहे तोपर्यंत ही प्रथा जिवंत राहावी. दुसरे श्रमण ब्राह्मण जे संयत आहेत, शांत आहेत, ज्यांचे आचरण सम्यक आहे, जे निर्दोष आहेत, त्यांना हे दान करावे आणि त्यामुळे तुला त्याचा पुण्यलाभ होईल, असे तथागताने त्या भारद्वाजाला सांगितले. तथागताने हे सांगितल्यानंतर तो ब्राह्मण तथागताकडे गेला. तो तथागती चरणी नतमस्तक झाला आणि म्हणाला, हे गौतमा, हे अद्भुत आहे, हे अद्भुत आहे. गौतमा, एखादा माणूस विस्थापिताला सुस्थापित करतो, पडलेल्या वस्तूला सरळ उभा करतो किंवा अव्यक्ताला व्यक्त करतो किंवा अधिपतिताला उपदेश करतो किंवा पथभ्रष्टाला योग्य मार्गाचे मार्गदर्शन करतो किंवा दृष्टी वासनांना आजूबाजूच्या दिसावे यास्तव तमाम दीप प्रज्वलित करतो. तद्वतच गौतमाने आपला धम्म मला विविध प्रकारे स्पष्ट करून सांगितलेला आहे. श्रद्धेय गौतम बुद्धा, मी शरण जातो, मी त्यांच्या धम्माला शरण जातो आणि मी त्यांच्या संघाला सुद्धा शरण जातो. तथागताने स्वहस्ते मला प्रव्रज्या आणि उपसंपदा द्यावी. अशा प्रकारे कृषक भारद्वाज प्रव्रज्या आणि उपसंपदा ग्रहण करून भिक्खूपदास प्राप्त झाला. भगवान गौतम बुद्धाला त्या काळी अशाच प्रकारे विविध प्रकारे लोक नावे बोटे ठेवत असत, विविध प्रकारे त्यांचा छळ करीत असत आणि नंतर शेवटी त्यांना बुद्धाचे तत्व पटल्यानंतर तेच लोक बुद्धाच्या चरणी कशा प्रकारे लीन होत असत ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. तर श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनो, या व्हिडिओच्या बाबतीत आपल्याला काही सूचना, काही अजून काही कमेंट करायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण सूचना करू शकता.
आणखी यापेक्षा आणखी अधिक अधिक माहिती आपल्यापर्यंत कशी देता येईल ते आपणास मला या कमेंटमध्ये कळवा. नक्की हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. या चॅनलला लाईक करून बेल आयकॉनच्या चित्रावर प्रेस करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.